आपल्या सगळ्यांचं विठ्ठलावर, आपल्या पांडुरंगावर प्रचंड प्रेम आहे आणि त्यांनीच आपल्याला श्रद्धा शिकवली आणि अंधश्रद्धेपासून दूर कसं राहायचं हे आपल्या संतांनी आपल्याला शिकवलेलं आहे. त्यामुळे खूप सुसंस्कृत पद्धतीने आपण जर संतांचा थोडा अभ्यास केला तर मला खरंच कौतुक या संतांचं वाटतं की 700 वर्षापूर्वी एवढी जी त्यांची वेगळा एक विचार त्यांचा होता, दूरचा नेता द्रष्टा असा विचार होता, विकसित होता, ज्याच्यात महिलांना समान अधिकार होते आणि रूढी परंपरांच्या विरोधात खरं तर आपल्या संतांनी जो मतं मांडली ही आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची, कौतुकाची गोष्ट आहे. आणि आपली ओळख हे संतांचे संस्कार आणि पांडुरंगाचं नाव, म्हणजे आपण सगळे रामकृष्ण हरी आहोत आणि हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, त्यामुळे ज्याच्या तोंडामध्ये हरीचं नाव आहे तर हरीचं नाव जर मुखात असेल तर चुकीचं आपण कृती करूच शकत नाही.